ही आमची मंगोताई. हा बघा, हिला असं नुसतं पायाची केस चोकायला लागतात, नुसतं चोकणं चोकणं चालू असतं हिचं. हिला नुसतं चोकत राहू वाटतं असं. सारखं हे बघा, असं असं चोकत राहते बघा, ते बघा, ते बघा, हे अशी केस चोकत राहायचं. कारण की तिची आई लवकर मेलेली आहे म्हणून तिला काय अजून समजच येईना, मोठी व्हायला लागली तरी पण कसं हिला समजावं तेच कळत नाही मला. तुमची पण मांजर अशी करत असेल तर मला पण सांगा. बघा कशी करते, अशी आवलीपणा करत राहते, असा हलकटपणा करते. बघा हे असं. मग असं तोंड बाजूला काढलं की हो का असं झोपायचं नाटक करते. हे अशी सोंग करत राहते सारखं. अशी नाटकं करते बघा. अशी नाटकं करते, असं लाडात येऊन दाखवते. आणि सारखं बसलं माणूस की मांडीवर बसायला लागतं हिला, मांडीवर. तुमची पण अशी मांडीवर येऊन बसती का? बघा बरं, अशी मांडीवर येऊन बसती का? अशी लाडात येते का तुमच्याकडे अशी लाडात? हिला किती लाड येतोय, लाड, असा लाड येतोय. नुसता हलकटपणा करती, नुसता हलकटपणा करती. येडूच माझ्या जगा वेगळं नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन, हिरव्या शालूला पिवळी धडीन, चोळीवरती शोभती खडी, परसादाला बतासला ह्या फुटान, येडूच माझ्या जगा वेगळं नटन. बघा कशी झोपली मंगू आमची, चाले संगू संगू ग. तुम्हाला येती का झोप अशी मांडीवर पिंगू पिंगू ग. कशी गुणाची हाय मंगू, कशी गुणाची हाय मंगू, झोपा चाली ग माझ्या मंगू. तुळजापुरीच्या वाटणी वाट काट्या काट्यातूनी, जत्रा जाया पाऊल वाट ग अंबिका माय, दसरा जाया पाऊल वाट ग रेणुका माय. तुळजापुरीच्या वाटणी वाट काट्या काट्यातून, दसरा जाया पाऊल वाट ग अंबिका माय, दसरा जाया पाऊल वाट ग रेणुका माय. चिव चिव चिमणी चारा खाती, ही चिव चिव चिमणी दुधू पिती, चिमणी बी खाती, कावळा बी खाती, बगळा बी खाती, मंगी माझी, ही मंगी माझी, चाले संगी संगी. मंगूबाई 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 मंगू ग. मंगूताय मंगूताय माझी मंगूताय. मंगडू माझी चाले संगडू संगडू. बघा ह्या बघा, तुमच्या अशा मांडीवर झोपून झोपा चालतात का मला सांगा बरं. ताई माई अक्का तुम्ही सांगा बरं का. पण ही व्हिडिओ खूप बघा तुम्ही, तुम्हाला बघितल्यावर कळेल कसा हिचा लाड असतो आणि कशी नखरे करते. जोपर्यंत मी उभा राहिलेली दिसल तोपर्यंत माझ्या मागं म्याव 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 ओरडत राहील. जेव्हा मी मांडी घालून बसल तेव्हा काही तर कशी पण बसू द्या, बसणारच मांडीवर घालून. जवळ आपण बसत नाही तवर तिला बसायचा मूड आहे तोपर्यंत ती बसणार. जेव्हा मूड झाला तेव्हा मग निघून जाणार. अशी झोपायला तिला इथं मांडीवरच बसवून झोपावं लागते. तुमच्या पण मंगूला असं झोपावं लागतंय का? कमेंट करून सांगा कसा वाटला हा व्हिडिओ, छान वाटला का तुम्हाला? नक्की बघा पण हा, आणि लाईक सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडेल जरूर, मी ही अपेक्षा ठेवते. खूप छान व्हिडिओ आहे आमच्या मंगूताईचा. नमस्कार, धन्यवाद.